तर या मंडईतील व्यापाऱ्यांनी छत्रपती शिवाजी संघ नावाची संस्था उभारली. पुढे जाऊन गणेशोत्सव चळवळीचा प्रभाव या संघावर पडला आणि त्यांनी अठराशे चौऱ्याण्णव साली गणेश उत्सवास सुरुवात केली. मंडईत मिनर्वा नावाची एक टॉकीज होती, त्या ठिकाणी या मंडळाचा पहिला गणेश उत्सव साजरा झाला. त्यानंतर थोड्याच दिवसात छत्रपती शिवाजी संघाचं रूपांतर अखिल मंडईत झालं आणि मिनर्वा टॉकीजवळचा गणपती या जागेवर आला. तेव्हापासून हा गणपती इथेच बसतो. आता या मूर्तीबद्दल आपण जाणून घेऊया. पुण्यातील प्रतिष्ठित व्यक्तींपैकी एक व्यक्ती म्हणजे लक्ष्मणराव डोंगरे. हे या मंडळाचे संस्थापक आहेत व ते या मंडईमध्ये व्यापारी होते. लक्ष्मणराव हे तुळजापूरच्या देवीचे भक्त होते. त्यांना मूल होत नसल्या कारणाने त्यांनी तुळजापूरच्या देवीला नवस केला होता की मला जर मुलगा झाला तर मी तुझ्या कळसावरील शारदा गजाननाची मूर्ती बनवेल व माझ्या गावी म्हणजेच पुण्याला त्याचा उत्सव साजरा करेल. व त्यांचा नवस पूर्ण झाला व लेले नावाच्या मूर्तिकाराकडनं त्यांनी ही मूर्ती घडवून घेतली. मूर्तिकाराने ही मूर्ती कागदाचा लगदा, चंदन व लाकडी भुशापासून तयार केलेली आहे. तर या मंडळाचं नाव आहे अखिल मंडई शारदा गजानन गणपती. तर मंडळी, हा होता पुण्यातील शारदा गजानन गणपती व त्याचा मागचा इतिहास. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये पुण्याच्या आणखी एका महत्त्वाच्या गणपतीसोबत.